भोसले ट्रॅक्टर्सचं पहिलं कर्तव्य त्यांच्या शेतकऱ्यांसाठी आहे. 10 वर्षापासून कंपन्या अखंड बॅक रोटरीवाले पॉवर विडर विकत गेल्या. या पद्धतीनं कान मोडला 10,000 रुपये, एकदा तुटली 10,000, तीनदा तुटली ती. सिनेरी वर्षा कंपनीने तीन पार्टमध्ये जोडलेली बॅक रोटरी मार्केटमध्ये आणली. 3 वर्षापासून आज मार्केटमध्ये 5 ते 6 हजार विडर कार्यरत आहे. तर हा पार्ट तुटला तर एवढाच पार्ट बदलता येतो, पूर्ण बॉडी बदलायची गरज नाही. आणि या बॅक रोटरीमध्ये चेन नाही आहे, इथे मध्ये शाफ्ट दिलेला आहे. चेन सायकलमध्ये वापरतात. आपण शेतीच्या कामासाठी ताकदवान विडर जर घेतोय तर चेन कशाला पाहिजे? चेन तर सायकलसारख्या छोट्या वाहनामध्ये वापरतात, शाफ्ट ट्रकसारख्या हेवी ड्युटी कामामध्ये वापरतात. ही एक गोष्ट आपल्याला कळाली पाहिजे. त्या बॅक रोटरीचा डायग्राम बघायला शिका. ज्या बॅक रोटरीमध्ये 15-20 गिअर आणि 15-20 शाफ्ट असतील तर निश्चितच याचं मेंटेनन्सही जास्त असतं. वरचा गिअर जर तुटला तर याचे कण खालच्या सर्व गिअरला आणि शाफ्टला खराब करू शकतात. त्यामुळं बॅक रोटरीमध्ये गिअरची संख्या जास्त म्हणजे मेंटेनन्स जास्त. त्याऐवजी जर बॅक रोटरीमध्ये या पद्धतीनं एकच शाफ्ट असेल तर एवढ्या भागामध्ये एकही पार्ट नाही आहे. 50 गिअरचं काम जर तुमचा एक शाफ्ट करतोय तर तुमचं निश्चितच मेंटेनन्सही कमी आहे. त्यामुळं पॉवर विडरचा बॅक रोटरीचा डायग्रामही बघायला शिका. धन्यवाद.